Hingoli कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आजचे बाजारभाव. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Ramakant pole या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवाचे स्वागत आहे. आपण आज शेतमालाचे बाजारभाव पाहणार आहोत. हिंगोली कृषी उत्पन्न बाजार समिती ही मराठवाड्यामध्ये भुसार मालासाठी व हळद विक्रीसाठी प्रसिद्ध असलेली कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली येथील बाजारभाव पाहूया. तर चला मग, आज दिनांक 18 सप्टेंबर रोजी बुधवारी कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली येथे लिलावाद्वारे बोली पुकारून जास्तीत जास्त सोयाबीन, हळद, हरभरा व इतर शेतमालाला काय भाव मिळाले आहे. तर प्रथम पाहूया सोयाबीन या पिकाला काय भाव मिळाला आहे. तर आज सोयाबीनला जास्तीत जास्त 4700 तर कमीत कमी 4331 रुपये भाव, तर सर्वसाधारण 4515पर्यंत सोयाबीनची विक्री झाली आहे. तर हळदीला काय भाव मिळाला आहे ते पाहूया. हळदीला जास्तीत जास्त 14,200 ते कमीत कमी 11,990 तर सर्वसाधारण 13,195 रुपये भाव मिळाला आहे. हरभरा जास्तीत जास्त 7260 रुपये तर कमीत कमी 6800 तर सर्वसाधारण 7030 रुपयापर्यंत हरभराची विक्री झाली आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोलीचे आज 18 सप्टेंबर रोजी बुधवारी लिलाव पद्धतीने मिळालेले शेतमालाचे बाजारभाव आपण बघितले आहेत. शेतमालाचे रोजच्या रोज भाव पाहण्यासाठी या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.